तुला फोन लावायची, त्याला फोन लावा. रात्री.
हा, हा.
अरे माझे काका,
2 मिनिटं, मित्र बाय पुन्हा लावतो मी.
दुसरं नाही बाबा.
तुम्हाला इथं लावा म्हटलं तर तुम्ही लावलं नाही. इथं कोण जात नाही सर, इकडे कामाला लागतं. पातील एक बात कर, कशात टाकणार तू? तिथे पातील बसली दोघीच आहे. सर. मिरची बारीक कशाला करायची आहे? मग तिला घ्या. आम्ही येतोय. हो, तुम्ही आता कप नेणे आणि चहा जाणे दुधाचा.
तो DRM के अंदर चलता है।
पुष्पं समर्पयामि। अथ कलशाय नमः। अथ कलशाय नमः। अथ कलशाय नमः। पुष्पं समर्पयामि। अथ कलशाय नमः। प्रत्येक कलशामध्ये पाणी घालायचं. पहिल्या या कलशात, या कलशात, माझ्या कलशात, या कलशात. अथ कलशाय नमः। अथ कलशाय नमः। अथ कलशाय नमः। किंचित अथ कलशाय नमः। किंचित अथ या अथ कलशाय नमः. किंचित व्यवहारिक दक्षिणां समर्पयामि. स्वरे दक्षिणां समर्पयामि. अथ कलशाय नमः. अथ कलशाय नमः. पूर्णपात्र निहाय तुम्ही हाताला हात लावा त्यांच्या. पूर्णपात्र निहाय दोन्ही हाताने दोन्ही हाताने दोन्ही ठेवा. पूर्णपात्र ठेवा. दोन्ही पूर्णपात्रं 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 भदं दिव्यं पूर्णपात्रं भदं दिव्यं पुष्पं देवता स्थापना ठेवा. कलश स्थापयामि. अथ कलशाय नमः. परत इथे ठेवायचं.
दत्तगुरु, दत्तगुरु, ओम नमो नारायण, ओम नमो नारायण. युट्यूबला येणार व्हिडिओ सगळा. नाही, नंतर आहे का?
वा, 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 वा.
एक मिनिट.
ओके.
वा, वा, वा.
झाला का? घेऊ का त्यांना?
येऊ द्या ना युट्यूबवर जरा.
थोडा आत होते.
कुमार महाराज, कुमार महाराज. एक बटाटा दोन.
शंभो शिव महादेव.
इथं इथं करू मग, असं करा मग. करायचं आधी शूटिंग थोडं.
का?
खरंच आज या ठिकाणी आपल्या उत्तरेश्वर मंदिरात ब्रह्मचैतन्य विद्यागिरी महाराज यांची 19वी पुण्यतिथी किंवा पुण्यस्मरण या ठिकाणी सुरू म्हणजे होत आहे. याबद्दल जयंतगिरी महाराज आपले माहिती सांगतील.
मी जयंतगिरी इंद्रगिरी महाराज 2016मध्ये मी इथं आलो आहे. तेव्हापासून इथंच आहो. तेव्हापासून विद्यागिरी महाराजांची पुण्यतिथी दरवर्षी साजरी करतो. आता ही 19वी पुण्यतिथी आहे.
19.
19 पुण्यतिथी.
विद्यागिरी महाराज हे वयाच्या 16व्या वर्षी केम नगरीत पदार्पण झालं आणि आनंदगिरी महाराज त्यावेळेस इथं
केममध्ये पदार्पण.
हां, इथे होते.
होते.
हां.
त्यांचे ते शिष्यच होऊन इथं त्यांनी शेवट शिवपर्यंत इथेच थांबले.
हम्म.
आणि ते तामिळनाडू तांब्रस गाव, तांब्रस नदीच्या किनारी मद्रासजवळ तिथे त्यांचा जन्म झाला.
मद्रासजवळ ताम्रस नदीच्या किनारी ताम्रस गावात
जन्म. हां हां.
जन्म ठिकाण.
आणि सर्व कर्मभूमी त्यांनी, सर्व आयुष्य त्यांनी केमच्या नगरीचा ध्यानधारणा केममध्ये उत्तरेश्वर मंदिरात
जप तप ध्यान धारणा केममध्ये उत्तरेश्वर मंदिरामध्ये झालं.
हं.
आणि सर्व परमार्थिक लोकांच्या स्वार्थासाठी त्यांनी आपलं आयुष्य पदार्पण केलं.
हं.
त्यांना आयुर्वेदाची चांगलं ज्ञान होतं.
आयुर्वेदिकची त्यांना चांगली जाणीव जाण होती.
गोपालांची, हां,
गोपालनची आवड होती.
लोक गोपालांची आवड होती.
गोपालांची आडव.
त्यांच्याकडं गिरगाई होत्या,
हां.
बलदंड शरीरयष्टी, बलदंड शरीरयष्टी.
गिरगायांचा सांभाळ करत होते. बलदंड शरीरयष्टी होती त्यांची.
हां, त्यांचं राहणीमान. यानंतर आपल्या ज्या संजीवनी समाधी आहेत, याविषयी काय सांगा?
इथं रत्नागिरी महाराज संजीवनी समाधी आहे, कलिंगडगिरी महाराज संजीवनी समाधी आहे, त्याच्यानंतर चिपडे महाराज संजीवनी
कलिंगड महाराज, चिपडे महाराज,
चोपडे.
समाधी आहे, त्याच्यानंतर आनंदगिरी महाराज आणि विद्यागिरी महाराज
हं, हं.
गिरी महाराज.
हं.
अशा या इथं समाधी आहेत.
हं.
आणि ह्या समाध्यांचा सर्वांचा कार्यक्रम म्हणून आपण ह्या दिवशी एक <clears throat> संन्यासी महालयच्या दिवशी आपण साजरा करतोय.
अभिषेक. हं.
आणि ग्राम दैवताच्या ठिकाणी आणि ग्रामस्थांच्या साहाय्याने,
सहकार्याने
देवस्थान ट्रस्ट.
सहकार्याने, देवस्थान ट्रस्टीच्या सहकार्याने आपण हे कार्यक्रम इथे साजरा करतो.
हं. हं. या ठिकाणी विविध
या ठिकाणी भाविक भक्त गावातले आणि बाहेरचे साधुसंत, आखाड्याचे साधुसंत महात्मा लोक सर्व जमा होते.
आखाड्याचे साधू संत आलेले आहेत आज. धन्यवाद.
त्या निमित्ताने ह्या दिवशी सकाळी 7 वाजतापासनं 8 वाजेपर्यंत सर्व समाध्यांना अभिषेक,
आज सकाळपासून श्रींचे अभिषेक,
देवाला.
आपल्या उत्तरेश्वर महाराजांना, दत्त मंदिराला, इथे असलेल्या सर्व देवतांना अभिषेक होते.
हं.
आणि त्याच्यानंतर 10 ते 12 कीर्तनाची
हं.
हरिकीर्तन.
रूपरेषा, त्याच्यानंतर 12 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम होतो.
जय.
त्यांना काय करायचं?
मी नमस्वा म्हणजे एका फटक्यात.
टाकायचं असं फिरून धरून कसं टाकायचं. जपा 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 सूर्याय नमः. टाका वारा पटापट टाकत राहायचं, माझ्याकडे बघायचं नाही. जपा श्री सूर्याय नमः. जयशंकर तुषारमं शिरोधारण समम नमः विष्णु शंभम सोमाय नमः. जयशंकर तुषारमं शिरोधारण समम नमः विष्णु सोमाय नमः. जयशंकर तुषारमं शिरोधारण समम नमः विष्णु सोमाय नमः.
घ्या की.
हो गुरुजी. हा हो का इथंच.
सगळी या गुरुजी, इकडे इकडे या पुढं.
आलो महाराज, एक मिनिट महाराज, तिकडे वर तोंड करा साहेब. इकडे.
गुरुजी या इथं, इथं नावापाशी या.
हो आपा, या इकडे आडेल.
हा बर, हा बघा, हा पाहिजे नाव.
ते नाव दिसू दे आपा.
बस. हा हा.
ओके.
पूर्ण सगळे येईल ना महाराज?
हा हा, ओके.
एक मिनिट.
अण्णांना सर्व काय केलं?
काय इथं उभं राहता येत नाही, काही नाही.
महाराज होते.
फरशा टाकून ते टाकलं नाही.
पूजा चालू.
हॅलो हॅलो, चला टाळकरी लवकर चला चला, टाइम होऊन गेलेला आहे, तरी लवकरात लवकर सुरू करायचं आहे. चला लवकर.
असं फिरा इकडे फक्त, इकडे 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 मागे.
दैवनी निस्किम महाराज यांचे कीर्तन होणार आहे, तरी लवकरात लवकर अवश्य लाभ घ्यावा.
तुम्ही असं होता. चला गोल,
चला टाळकरी.
चला प्रदक्षिणा.
चला चला परदेश नाही, चला मग. नाही माझी अरे
जय हरी.
चालू आहे ना बा. बाबा ही आम्ही घेतलं होतं हो. पहिलं पहिलं
असू द्या असू द्या असू द्या, ही आता व्हिडिओ पूजा आहे बाबा.
हा चालेल ना, चालेल, असू दे असू दे.
मोकळं कसं बाबाला हे करायचं?
नाही ना, असू दे.
Hello hello hello.
ए ए आठवा इथं होत पाणी. बर महाराज सांगा.
बघा बघा, चला घ्या. कोणी काय कोणी काय घ्या.
ओके.
जमत नाही लगेच.
ए बाबा तांदूळ घे हातात, तांदूळ घे ना. थोडं घे थोडं.
मला जम्बू दीपे दंडकारणे केसरी गोदावरी.
जम्बू दीपे दंडकारणी केसरी गोदावरी. बाबा.